नमस्कार, बेस्ट ऑफ कोकण नार्वेकर या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. सकाळचे 5:15 झालेत तरीसुद्धा गरम बघा, गरम तर होतंच पण खूपच गरम होतं आहे. काल पाऊस पडला, आता गरमच गरम. जस्ट घरातून निघालो आहे तरीसुद्धा खूप खूप गरम होतं आहे. आता आपण चाललो आहे ठाणे स्टेशनला. आज आम्ही जाणार आहोत माझ्या घरी म्हणजेच गुहागरला. जनशताब्दी एक्सप्रेसने ठाण्याला 5:40ला येते, आपण ती पकडून जाऊच. आणि आमचे खेळाडू बघा पाठीमागे दिसतील, ते बघा येत आहेत हळूहळू. पुन्हा एकदा बघा, बाबा एकदम पाठी आहेत. आपण भेटू ठाणा स्टेशनला. आपली तिकीट कन्फर्म आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि तिथून आपण पकडू आपली सर्वांचीच लाडकी म्हणजे लाल परी, चिपळूण स्टेशन ते गुहागर. चला आता आपण भेटूया थेट ठाणा स्टेशनला, पुढे मार्गस्थ होऊया. चला, गाडी कोणत्या प्लॅटफॉर्मवर येणार ते काही सांगत नाही, अजून अनाऊन्समेंट नाही. आम्ही ब्रिजवरतीच उभे आहे, किती वेळ झाला तरी थांबलोय, तरीसुद्धा गाडीचा काय आता पत्ता नाही आहे. बघू आता किती वाजता येते आणि कोणत्या प्लॅटफॉर्मवर येते. 5 नंबरवरती येते का 7 नंबरवर येते. गाडी पकडली आहे आणि गाडी आली आहे मुंबईच्या भोगदार. आता जस्ट 5 मिनटं झाली गाडी पकडून आम्हाला, निघालोय आता. प्रवास सुरू झालाय आपला. थोडं पावसाचं वातावरण आहे.
गावाचा नाही.
दिवा स्टेशनला आलोय आपण आता. इकडे पण ढगाळ वातावरण आहे खूपच. दिवा, बाय बाय दिवा. सिंधुदुर्ग एक्सप्रेस लागलेली आहे, दिवा सावंतवाडी. गाडीला गर्दी कमी आहे, आरामात सर्व लोक बसले, कोणी उभा नाही. खूपच गर्दी कमी आहे. चला, गावाला पाऊस पडतोय भरपूर, बाहेर पण वातावरण तसंच आहे.
नाही गेला पाऊस पप्पा.
आहे पाऊस खूपच बारीक बारीक.
पनवेल आलेलं आहे आताच, नियमाप्रमाणे 17 मिनटं लेट. आणि समोसे घेऊन चढलेली आहेत माणसं डब्यामध्ये. खूप मेहनती असणारे लोक एवढ्या सकाळी सकाळी आपल्यासाठी गरम गरम समोसे घेऊन येतात. म्हणजे खूप मेहनती आहेत. बघा तुम्ही. पनवेल. मालगाडी पुढे चाललेली आहे आपल्याच, बघा. आहा, हळूहळू हळू काय होईना पण चालली आहे पुढे. 17 मिनटं गाडी लेट झालेली आहे पनवेल येईपर्यंत. बघू आता चिपळूण येईपर्यंत किती वाजतायत. आता थोडा नाश्ता करू इथे, गरम गरम समोसे घेऊ आपण आता. समोसा आताच घेतलेला आहे, पण खूप म्हणजे खूपच गरम आहे खूप. आता असं वाटतं कढईतून काढून दिला वाटतं लगेच आम्हाला. आमचा चंपू पण खातोय. पनवेलवरून गाडी रवाना झालेली आहे, आताच सुटलेली आहे आपली गाडी. Bye bye Panvel. आरामात चंपू बसलाय, तिघ जण लाईनीत मांडी घालून बाजूला वेफर घेऊन सेल्फी काढताय बघा. सुंदर सुंदर, खूप सुंदर. या. सर्व इकडे धुकं पसरलंय अवकाळी पावसामुळे. एकदम सुंदर. वा काय हो. डोळ्यात कचरा गेल्यामुळे आम्ही ड्रॉपच घेऊन आलो होतो. आम्हाला माहिती आहे काहीतरी काही ना काय होतं, त्याच्यामुळे ड्रॉपचा आपला उपयोग आपण कुठे पण करतो. बघा, नागोठण्याला काहीतरी डोळ्यात गेलं म्हणून आम्ही ड्रॉप घेऊन आल्याचा फायदा झालेला आहे. टाकलेला आहे आता आपण लुब्रिकेटिंग ड्रॉप. याच टायमाला बघायला गेलं तर आता तिकीट चेक करायला TC आलेले आहेत. बघू आता किती जण भेटत आहेत. दोघं जण तर भेटलेत. बघू आता आपल्या इकडे कधी येत आहेत ते.
हा आपला स्वच्छ सुंदर गोवा एकदम चांगला. तिकीट चेक करायला आलेले आहेत मास्तर. गेल्या वेळी जेव्हा प्रवास केला होता दिवा पॅसेंजरने, तेव्हा पण हेच होते. आज हे या गाडीत आहेत. चला, आता आपली पण तिकीट दाखवूया त्यांना. दिवाण खवटीला गाडी सिग्नलला थांबली आहे आणि पावसाला सुरुवात झाली आहे. बघा, पावसाला सुरुवात. JCB आणलाय, आजूबाजूचे सामान ट्रॅकवर येऊ नये, खडी येऊ नये यासाठी. दिवाण खवटी स्टेशनला गाडी थांबलेली आहे सिग्नलसाठी. तर घरी जायचे वांदे आहेत, कारण की पाऊस असा पडत राहिला तर आम्ही काही छत्री आणलेली नाही, त्यामुळे भिजण्याचं चान्सेस जास्त आहे. आमचा चंपू मजा घेईलच.
पप्पा.
हां.
तिथे पण आहे अजून एक.
आलेली आहे गाडी, क्रॉसिंगसाठी थांबलो होतो आम्ही. गाडी आहे रत्नागिरी, रत्नागिरी दिवा. क्रॉसिंगसाठी थांबल्या असल्यामुळे गाडी खूप हळूहळू येते, पण गाडीला गर्दी तशी बऱ्यापैकी आहे, कारण की लोक जी गेली आहेत ती गावावरून रिटर्न फिरतायत आता. गाडी भिजून आली आहे म्हणजे भरपूर पाऊस आहे वाटतं पुढे. प्रत्येक डब्यात माणसं लटकतायत, प्रत्येक डब्यात. चला, आमच्या गाडीला सिग्नल भेटलेला आहे आता. आत्ताच आपली गाडी आली आहे जनशताब्दी चिपळूणला. जवळपास भरपूर म्हणजे भरपूरच माणसं इथे उतरली जातात. आमचा चंपू दमलाय आता. बाजूला मालगाडी लागली आहे. आता आपण चिपळूण स्टेशनला आहोत. तेवढ्यानं आपली बस आहेच, म्हणजेच लाल परी. गोळी लागते म्हणून आताच, सॉरी सॉरी, गाडी लागते म्हणून गोळी घेण्यात येते पहिले, नाही तर उलटीने वाट लागून जाते पूर्ण लाल परीची. थोडा थोडासा पाऊस आहेच. चला, आता आपण पुढे मार्गस्थ होऊया.
क्रमांक 2 से चलने को तैयार है.
चला, गाडी आता पुढे निघाली आहे मडगावला जायला चिपळूणवरून.
हम आपकी एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं.
May I have your attention?
आपला स्टॉप इथपर्यंतच होता, चिपळूणपर्यंत. आता आपण पुढचा प्रवास गुहागरला जाणार आहोत तो लालपरीने.
Shivaji Maharaj Madgaon.
चला.
Janshatabdi is now ready for departure.
बोल आता, जोरात बोल. चंपू गाडीला बाय करतोय. निघाली गाडी. आमच्या अजून बॅगच घेते, किती वेळ झाला तरी. चला, चालली आता ती मडगावला.
ती तिथे जाते.
चालली मडगावला. बोल बाय बाय.
तिला पाऊस.
हा, पाऊस लागला ना तिला. Chiplun station, ST stand. Chiplun ST स्टँडला पोचलोय आपण.
बाबा कुठे?
पाऊस खूप आहे.
मम्मा, बाबा.
आहेत बाकी बसले. आता तुला आठवले बाबा.
लालपरीचा प्रवास चिपळूण ते गुहागर. शृंगार तळीवर पोचलोय. पोचल्या पोचल्या आमच्या आवडीचे म्हणजे आम्ही खेकडे घेतलेले आहेत. हे बघा, पिशवी पण लगेच घेतली आहे. त्यात आम्ही आता खेकडे टाकतोय. हे बघा, लगेच खेकडे घेतले, कारण की आवडीचा पदार्थ घेतल्यावरती खायची मजाच वेगळी असते. चला. आमच्या चंपूची शाळा.
हो हो, काय पडवेली गेलो तू.
ही आमची शाखा उद्धव बाळासाहेब ठाकरेची, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना. आता आम्ही पोचलोय जस्ट अडूरला. पाऊस आहे, पावसातून भिजत एका मिनिटात पोचू घरी. चला. आत्ताच घरी पोचलो. पाऊस तर खूप आहे, अजून पण खूप पाऊस चालू आहे. आता पोटभर जेवतो आणि झोपतो. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओ येईपर्यंत श्री स्वामी समर्थ. बघा पाठीमागे बघा किती पाऊस आहे.